वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. मिळालंच पाहिजे. विजय असो, विजय असो.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ. शासकीय सेवेत नोकरीला लागलेल्या हिंगोली जिल्ह्यातील समाज बांधवांचा सत्कार सोहळ्यावेळी उपस्थित Swapnil Chandrakant Bagal IAS, Akshay Balasaheb Nalge, technical officer, Bhabha atomic research centre, Janatai Sakharam Kakade PSI, Sambhaji Maruti Deore PSI, Gajanan Champatrao Harbale PSI, Rohini Bhanudas Kakade, कनिष्ठ अभियंता PWD Nanded, Raju Eknathrao Kadam, सहशिक्षिका जिल्हा परिषद रत्नागिरी, वैष्णवी विलास शिंदे, जलसंपदा विभाग, डॉक्टर नवनाथ भरतराव पडोळे, वैद्यकीय अधिकारी, विकास दत्ताराव कराळे, पशुवैद्यकीय अधिकारी, शिवराज रामप्रसाद कदम, सहशिक्षिका नवी मुंबई, अच्युत गणेश देवरे, वरिष्ठ लिपिक, वैशाली शिवाजी भालेराव, सहशिक्षक जिल्हा परिषद यवतमाळ, गोविंद लक्ष्मण खराटे, सहशिक्षक जिल्हा परिषद जळगाव, नीता गोपाळराव दळवी, सहशिक्षिका जिल्हा परिषद बुलढाणा, गोविंद रावसाहेब दळवी, सहशिक्षक जिल्हा परिषद जालना, दिलीप प्रभाकर डाखोरे, कृषी विभाग, यशोदा दत्तात्रय चव्हाण, सहशिक्षिका जिल्हा परिषद नांदेड, प्रशांत प्रभाकर डाखोरे, SBI Nanded, Balaji Gangadhar Bokhare, तलाठी वसमत, कोमल देवराव मगर, रयत शिक्षण संस्था, निकिता लक्ष्मणराव जाधव, आहार तज्ज्ञ वैद्यकीय महाविद्यालय आंबेजोगाई, राजेश किशनराव इंगोले, SBI PO, Megha Manikrao Shinde, समाज कल्याण विभाग clerk, Abhishek Ramesh Suryavanshi, flying officer, Indian air force, Ashwin Shankarrao Thombare, तलाठी, कृष्णा केशवराव दळवी, वैद्यकीय अधिकारी, कल्याण गंगाधर मगर, STI, Tryambakrao Deore, army, Ayodhya Madhavrao Solanke, तलाठी चंद्रपूर, स्वाती लक्ष्मणराव सोळंके, SBI उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. मिळालंच पाहिजे. विजय असो, विजय असो.
त्यांची कीर्ती गावोगावी, त्यांची कीर्ती अशा आजच्या सत्कार मूर्ती. त्यांच्या शुभ कार्यातून चला आपण घेऊ स्फूर्ती, त्यांच्या शुभ कार्यातून चला घेऊ आपण स्फूर्ती. आपल्या मराठा समाजामधील जे काही बंधू भगिनी निवड झालेली आहे, शासकीय नोकरीमध्ये सिलेक्शन झालेले आहे, त्यांचा आपण या ठिकाणी.